डहाणूमध्ये आज जनसुरक्षा कायद्याच्या विरोधात डहाणूचे आमदार विनोद निकोले यांच्यासह महाविकास आघाडी तसेच अनेक सामाजिक संघटना यांच्या नेतृत्वाखाली भव्य मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात आदिवासी एकता परिषद, भूमिसेना, किसान सभा, वाढवण संघर्ष समिती यांसारख्या अनेक संघटना आणि महाविकास आघाडीचे पदाधिकारी सहभागी झाले होते. या मोर्चातून जनसुरक्षा कायद्याविरोधात जनजागृती करत तो रद्द करण्याची मागणी डहाणू तहसीलदार सुनील कोळी यांच्या मार्फत सरकारपर्यंत पोहोचवण्यात यावी अशी एकच मागणी करत या आंदोलनातून सरकारला स्पष्ट संदेश देण्यात आला आहे की जनसुरक्षा कायदा हा जनतेचा हक्क भंग करण्यात घातक ठरेल, यासाठी तो तात्काळ रद्द व्हावा अशी एकच मागणी करण्यात आली. तर पाहूया संदर्भात डहाणू आमदार विनोद निकोले सह कम्युनिस्ट पक्षाचे वरिष्ठ नेते अशोक ढवळे यांची प्रतिक्रिया.
आजच्या मोर्चाचं मुख्य उद्दिष्ट हे जे महाराष्ट्र सरकारने या आताच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये जे जनसुरक्षा विधेयक हे जे बिल आणलेलं आहे त्याच्या विरोधामध्ये आज सबंध डहाणू तालुक्यामध्ये आणि संपूर्ण पालघर जिल्ह्यामध्ये तहसील कार्यालय आणि प्रांत कार्यालयावर अशा प्रकारचे मोर्चा आम्ही आयोजित केलेले आहेत. हे जे बिल जे आहे, हे जे विधेयक आहे, हे विधेयक सरळ सरळ लोकशाहीवर आघात आहे, व्यक्ती स्वातंत्र्यावर आघात आघात आहे. अर्बन नक्षल म्हणून हे जे विधेयक आणलेलं आहे, नेमकं खरं म्हणजे ह्या विधेयकामध्ये अर्बन हा शब्द कुठेच आलेला नाही. त्याची नेमकी व्याख्या काय आहे हे व्याख्या स्पष्ट झालेली नाही अजून आहे. परंतु या लोकशाही म्हणजे सरळ हा विधान संविधानावर हा जो आघात आहे हा कदापि आम्ही होऊ देणार नाही. हे सध्या विधानसभेमध्ये जरी चर्चेला आलं नसेल तरी सुद्धा येणाऱ्या अधिवेशनमध्ये ते चर्चेला येईल. नक्कीच त्याच्यावर सभागृहामध्ये याच्यावर विरोध आम्ही प्रकट विरोध करणार आहोत. कारण आज अनेक लोकांच्या अनेक मागण्या आहेत. शेतकऱ्यांना पिकाला हमी भाव नाही, शेतकरी आत्महत्या करतोय, कामगारांचं किमान वेतन वाढत नाही, त्याचप्रमाणे शिक्षणाचं बाजारीकरण, पालघर जिल्ह्यामध्ये अनेक प्रकारचे प्रकल्प प्रोजेक्ट जात आहेत, त्याच्यामध्ये शेतकऱ्यांच्या ज्या जमिनी संपादित झालेल्या आहेत त्याची योग्य नुकसान भरपाई मिळणार नाही. आता ह्याच्या विरोधामध्ये आम्हाला हा एक असणारा अधिकार आहे की अशा पद्धतीचे जेव्हा अन्याय होत असेल तर आम्ही रस्त्यावर उतरून शांततेच्या मार्गाने आंदोलन करून आमचे हक्क आम्ही मिळवले पाहिजेत. परंतु या विधेयकाच्या माध्यमातून आमची ही आंदोलनं चिरडण्याचे सरळ सरळ त्याच्यामध्ये दिसत आहे आणि म्हणून या विधेयकाला आम्ही सभागृहामध्ये विरोध होईलच, परंतु बाहेर सुद्धा रस्त्यावर उतरून या विधेयकाला आम्ही विरोध करणार आहोत. आणि या अनुषंगाने आज या डहाणू तहसील कार्यालयावर सर्वच या भागातील संघटना, राजकीय पक्ष, याच्यामध्ये मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष आहे, काँग्रेस पक्ष आहे, राष्ट्रवादी आहे, कष्टकरी संघटना आहे, आदिवासी एकता परिषद आहे, आदिवासी भूमी सेना एकता परिषद आहे, त्याचप्रमाणे इतर ज्या सर्व संघटना या सर्व संघटना एकत्र येऊन आज फार मोठा जनसमुदाय या डहाणू तहसील कार्यालयावर आलेला आहे. आम्ही आमचं निवेदन या विधेयकाला आमचा विरोध आहे अशा प्रकारचं निवेदन आम्ही येथील तहसीलदार सुनील कोळी यांच्याकडे दिलेलं आहे. आणि हे जे आमचं निवेदन आहे हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना हे निवेदन आपण द्यावं अशा प्रकारची त्यांना आम्ही आज निवेदन देऊन त्यांना विनंती केलेली आहे. त्यांनी या संपूर्ण जनतेच्या समोर येऊन त्यांनी सुद्धा हे सांगितलं का हे निवेदन आम्ही मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचवू. तर या अनुषंगाने एकच उद्देश आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये हे विधेयक पुढे नेता कामा नये किंवा मंजूर करता कामा नये.
सुरक्षा विधेयक जे राज्य सरकारने आणलेलं आहे, जे अत्यंत हुकुमशाही स्वरूपाचं आहे, हे ताबडतोब मागे घ्यावं या मुख्य मागणीसाठी आजचा मोर्चा होता. लोकशाहीच्या रक्षणासाठी मोर्चा होता. हे विधेयक हे खरं म्हणजे जनतेची आणि लोकशाहीची मुस्कट दाबी करणारं विधेयक आहे. जनतेला असं आवाहन करणार आहोत की हे लोकशाहीवरचं जे गंडांतर आहे हे कुठल्याही परिस्थितीत सहन करता कामा नये. आपण पूर्वीचा अनुभव आहे, आणीबाणीचा अनुभव आपल्याला आहे आणि त्यावेळेला एकोणीस महिने आणीबाणी लादल्यानंतर त्यावेळच्या आणीबाणी लादणाऱ्या सरकारचं इलेक्शनमध्ये पुढे काय झालं लोकसभेत, हा इतिहास हा अजूनही लोक विसरलेले नाहीत. आणि म्हणून आज खरं म्हणजे या देशामध्ये भाजपचं केंद्राचं सरकार, राज्याचं सरकार याच्यामध्ये अघोषित आणीबाणी ही आज लागू आहे असा आमचा सरळ आरोप आहे. आणि येणाऱ्या या काळामध्ये लोक त्याच्या विरोधामध्ये पेटून उठल्याशिवाय राहणार नाहीत. त्यांनी पेटून उठावं अशा तऱ्हेचं आवाहन हे आम्ही करतो.